प्लॅन असा आहे की जून दोन हजार एकोणतीस पासून लोकसभा आणि विधानसभा इलेक्शन हे एकत्र घेतले जातील. जर सरकारने ठरवलं तर सरळ ते घटना दुरुस्ती करतील, कारण त्यांच्याकडे मेजॉरिटी आहे. जर लोकांच्याच मनात हे आहे आणि लोकांच्याच प्रतिनिधींनी हे ठरवलं तर कोर्टाचं पण ह्याच्यात हस्तक्षेप करेल का नाही ह्याच्यात शक्यता थोडी कमी आहे. आत्ताचे लीडर स्ट्रॉंग आहेत, सरकार स्ट्रॉंग आहेत, आत्ताच्या सरकारला फायदा आहे one nation one election मध्ये, तुमचा आत्ता फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही देशाचं नुकसान करत आहात, हे लोकशाहीला घातक आहे, असं काही तज्ञांचं काही पक्षांचं म्हणणं आहे. आता proof of the pudding is in the eating. तुम्ही आत्ताचीच इलेक्शन एवढ्या फेजेस मध्ये घेताय आणि आता त्याच्यात तुम्ही परत म्हणताय की one nation one election म्हणजे एवढे कोट लोकांनी एकाच दिवशी मतदान करणं आणि ती सगळं यंत्रणा राबवणं, तेवढी आपली केपेबिलिटी आहे काय?
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील तज्ज्ञ समितीने एक देश एक निवडणूक ही संकल्पना, या संकल्पनेचा अहवाल केंद्रासमोर मांडला आणि केंद्रीय मंत्रिमंडळाने त्याच्यावर शिक्कामोर्तब करून त्या संकल्पनेला मान्यता दिली. आता या गोष्टीनंतर देशभरातलं राजकारण ढवळून निघालंय. बऱ्याच जणांचा या गोष्टीला विरोध आहे, काही काही लोक त्याच्या फेवरमध्ये पण बोलतायत, पण ह्याच्या नेमक्या तांत्रिक बाजू काय आहेत, घटनात्मक बाबी काय आहेत ते आज आपण समजून घेणार आहोत. आणि या संदर्भात आपल्यासोबत चर्चा करायला आहेत ॲडव्होकेट Siddhartha शिंदे. सर, स्वागत आहे तुमचं द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न हाच आहे की एक देश एक निवडणूक ही जी संकल्पना आहे ती प्रॅक्टिकली किती शक्य आहे? कारण का लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या एका टप्प्यात घेणं, एका कालावधीत घेणं हे मुळात प्रॅक्टिकली शक्य आहे का?
बघा, सुरुवातीला संकल्पना आपलं जेव्हा राज्यघटना झाली आणि पहिलं इलेक्शन झालं तेव्हा हीच संकल्पना होती की लोकसभा आणि विधानसभा निवडणुका ह्या एकत्र होतील. सत्तावन्न पर्यंत हे असं झालं, पण जवळजवळ वीस वर्ष त्या एकत्रच होत गेल्या. त्याच्यानंतर काही राष्ट्रपती राजवट लागू झाली, काही सरकार बरखास्त करण्यात आले वगैरे, आणि त्याच्यानंतर मग ते शेड्यूल डिस्टर्ब होत गेलं. आता दोन हजार चौदा मध्ये हे आत्ताचं जे सरकार आलं तर त्यावेळेस पंतप्रधानांचं म्हणणं होतं की ही संकल्पना त्यांना राबवायची आहे, कारण खर्च त्यांना कमी करायचा आहे इलेक्शनमध्ये. आणि त्यांचं हे आहे की एकाच वेळेस इलेक्शन झाले की केंद्र आणि राज्य सरकारांमध्ये कोऑर्डिनेशन पण चांगलं राहील, कारण ते पाच वर्ष सलग त्यांच्या टर्म्स एकत्र चालतील. आता त्याच्या आता काही वर्षांपूर्वी कोविंदजी माजी राष्ट्रपती त्यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञ समिती नेमली गेली, त्याच्यात हरीश साळवेंसारखे कॉन्स्टिट्युशनल लॉयर, वेगवेगळ्या फील्ड मधले लोक होते. तर त्यांनी त्यांचा रॉ त्यांच्या बऱ्याच मीटिंग झाले झाल्या आणि त्यांचा रॉ रिपोर्ट जो होता तो जवळजवळ तीन साडेतीन हजार पानी होता. तो त्यांना तो त्यांनी कन्साईज करून तो व्यवस्थित प्रिपेअर करून तीनशे बावीस पानी रिपोर्ट त्यांनी मार्च दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रपती मुर्मू यांना सादर केला आणि काल केंद्रीय मंत्रिमंडळाने त्याला मंजुरी दिली आहे. आता प्रोसेस कशी असते, केंद्रीय मंत्रिमंडळ तो रिपोर्ट एक्सेप्ट करणार, त्यांनी मंजुरी देणं, आणि आता केंद्र सरकारवर आहे की पार्लमेंट समोर तो कधी ठेवायचा. आता शक्यता अशीच आहे की नोव्हेंबरमध्ये हिवाळी अधिवेशन आहे तर त्याच्यात ते पार्लमेंट समोर ठेवलं जाईल, त्याच्यात पार्लमेंटमध्ये वोटिंग होईल आणि जर त्याच्यात काही जास्त ऑपोजिशन असलं तर ते सरकारवर आहे की हे हा रिपोर्ट जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवायचा. हे सगळ्या पक्षांची एक छोटी कमिटी असती, त्याच्यासमोर हा रिपोर्ट पाठवला जाईल आणि त्याच्यात काही सजेशन्स त्यांना द्यायचे असले की ह्याच्यात असं करावं, कारण तो तुम्हाला घटना दुरुस्ती करावी लागणार. जर सरकारने ठरवलं की ठीक आहे आता आम्हाला वाटतंय की आमची आमची मेजॉरिटी आहे आणि ही जेपीसी कडे पाठवायची गरज नाहीये, तर सरळ ते घटना दुरुस्ती करतील कारण त्यांच्याकडे मेजॉरिटी आहे. आता हे कधीपासून अंमलात येईल, तर ह्याचा प्लॅन असाच आहे की दोन हजार एकोणतीस पासून, आत्ता पुढचं इलेक्शन आहे जून दोन हजार एकोणतीस मध्ये, सगळं जर व्यवस्थित झालं तर. काही कारणास्तव हे केंद्र सरकार पडलं, अविश्वास प्रस्ताव आला किंवा त्यांनीच इलेक्शन परत घ्यायचा सव्वीस सत्तावीस मध्ये विचार केला तर मग ते, आणि नंतर नवीन सरकार आलं तर ते म्हणू शकतील की नाही हे आम्हाला मान्य नाही. त्यामुळे आता तुम्हाला आठवत असेल महिला तेहतीस टक्के महिला आरक्षण लोकसभे आणि विधानसभेमध्ये, आधीच्या सरकारांनी पण त्याच्यावर खूप चर्चा चालू होती, ऑपोजिशन होतं वगैरे, पण ह्या सरकारने काय केलं, घटना दुरुस्ती करून घेतली आणि सांगितलंय की पुढच्या सेन्सस नंतर, जनगणनेनंतर वगैरे, म्हणजे थोडक्यात दोन हजार एकोणतीस पासूनच तेहतीस टक्के आरक्षण पण दिलं जाईल. पण त्यांनी त्याच्यात कसं केलंय, नवीन पार्लमेंट जे बांधलं आहे त्याची सदस्यता म्हणजे त्याची सीट जास्त आहे, जवळजवळ सातशे आठशे सीटचं आहे, तर पाचशे पंचेचाळीस तर राहतीलच आणि पाचशे पंचेचाळीसच्या वरचे तेहतीस टक्के सीट अजून वाढणार आणि महिलांसाठी ते रिझर्व्ह होतील, अशी संकल्पना आहे. आणि आता ते अंमलात येणारच कारण घटना दुरुस्ती झालेली आहे. तर तसंच one nation वन इलेक्शनचं पण तेच आहे. प्लॅन असा आहे की जून दोन हजार एकोणतीस पासून लोकसभा आणि vidhan sabha elections हे एकत्र घेतले जातील आणि त्याच्यानंतर शंभर दिवसानंतर पंचायत इलेक्शन, सगळे जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, नगरपालिका, पंचायत समिती हे पण एकत्र घेतले जातील त्याच्यानंतर शंभर दिवसांनी. आता ह्याच्यात कसं होईल, जून दोन हजार एकोणतीस ला जर त्याच्या आधी कुठली विधानसभा अस्तित्वात आली, आता आधी पण त्याच्या इलेक्शन होणार, तर सहा महिन्यानंतरचे म्हणजे जून दोन हजार एकोणतीस ला जर हे इलेक्शन एकत्र घेतले गेले तर जून अठ्ठावीस मध्ये कुठलं जर इलेक्शन झालं विधानसभेचं, सत्तावीस मध्ये, अठ्ठावीस मध्ये, त्याच्या आधी कधी, तर त्यांची टर्म आपोआप जून दोन हजार एकोणतीस लाच संपेल. म्हणजे एखाद्या राज्यात जर दीड दोन वर्ष जून दोन हजार एकोणतीसच्या आधी इलेक्शन झालं तर त्यांची टर्म बाय डिफॉल्ट जून दोन हजार एकोणतीस मध्ये संपणार आणि इलेक्शन एकत्र होतील. आणि त्याच्यानंतर इलेक्शन झाल्यावर सहा महिने तर काही प्रॉब्लेम नसतो, सहा महिन्यानंतर जर अविश्वास प्रस्ताव आला किंवा काही कारणास्तव कोण गुवाहाटी सुरतला गेलं किंवा काही होऊ शकतं, तर त्याच्यात राष्ट्रपती राजवट आली काही कारणास्तव, तर परत इलेक्शन होणार त्या राज्यात, पण मग त्यांची टर्म दोन जून दोन हजार चौतीस पर्यंतच राहणार, म्हणजे परत त्यांना पूर्ण पाच वर्ष मिळणार नाही. तर अशी संकल्पना आहे. आता ह्याच्यात बघा, तुम्हाला आपल्याला ईव्हीएम मशीन जवळजवळ पंचवीस ते तीस लाख ईव्हीएम मशीन वाढवावे लागतील. आता आपल्याकडे एक इलेक्शन जरी असलं तर काही राज्यांमध्ये ते पाच टप्प्यांमध्ये होतं. त्याच्यात गव्हर्नमेंट किंवा election commission काय म्हणतं, फोर्स आम्हाला हलवावा लागेल, सीआरपीएफ, पोलीस, सगळे यांची यंत्रणा, सरकारी यंत्रणा असती, शिक्षक असतात, त्याचे पोलिंग ऑफिसर असतात वगैरे. तर मग ह्याच्यासाठी जर तुम्हाला एकत्र इलेक्शन घ्यायचं असलं एवढ्या मोठ्या एकशे चाळीस कोट लोकसंख्येच्या देशात आणि त्याच्यात जवळजवळ ऐंशी नव्वद कोट वोटर, तर एकत्र इलेक्शन घेणं त्याच्यासाठी फोर्स मग तुम्हाला पोलीस आणि आर्मीमध्ये सीआयएसएफ मध्ये भरती वाढवावी लागेल. मग त्याच्यात तेवढं बजेट आपल्या सरकारकडे आहे का? असं नको व्हायला की तुम्ही पैसे वाचवायला गेला आणि जास्त पैसे तुम्हाला खर्च करावे लागतील. तर ही संकल्पना आहे आणि ह्या सरकारने जर ठरवलं तर ते लागू पण होऊ शकतं. आता जर हे सरकार काही कारणास्तव टिकलं नाही किंवा त्याचे वेगवेगळे हे असू शकतात, पैलू असू शकतात, तर मग त्याच्यात बदल होऊ शकतं. पण जर घटना दुरुस्ती झाली तर पुढच्या सरकारला पण ते बांधील आहे ते करण्यासाठी. आणि आत्ताच्या घडीला हे जे सरकार आहे त्याचे अलाइज जे आहेत, L G P, L J P, J D U, T D P वगैरे, they are with the government. त्यांचं म्हणणं आहे की हे असायला पाहिजे. पण वोटिंगच्या वेळेस लोकसभेत राज्यसभेत ते काय करतील, त्यांचा काय स्टँड असेल, का त्यांचं म्हणणं असेल का काही पार्टीचं की ह्याच्यावर तुम्ही जॉईंट पार्लमेंटरी कमिटी बसवा, घाई नका करू. आता ते पूर्णपणे सरकारच्या हातात आहे की जेपीसी बसवायची का नाही किंवा काय. पण ज्या अर्थी त्यांनी लोक हिवाळी अधिवेशनाच्या दोन तीन महिने दोन महिने आधी हे पारित करून घेतलंय कॅबिनेटमध्ये, म्हणजे ते नक्की हिवाळी अधिवेशनात ते प्रेझेंट करणार. आणि दोन हजार एकोणतीस पासून त्यांची मंशा आहे की हे लागू व्हायला पाहिजे. आता त्याच्यात बऱ्याच तज्ञांचं म्हणणं आहे की हे प्रॅक्टिकलीच पॉसिबल नाहीये, कारण ह्याच्यात जरी तुम्ही म्हणताय की खर्च कमी होईल वगैरे, पण त्याच्यात प्रॅक्टिकल गोष्टी आहेत की जसं कुठलं सरकार जर हे झालं, अविश्वास प्रस्ताव आला किंवा राष्ट्रपती राजवट लागली, तर त्याच्यात ह्या कमिटी काय म्हणती की इलेक्शन परत होणार पण त्यांची टर्म ती मग कमी राहील. आता काही छोटे पक्ष आहेत ते काय म्हणतायत, ह्याच्यावर अन्याय का होतोय, कारण लोकसभेत जर लोकसभेचे इलेक्शनचे मुद्दे वेगळे असतात, राज्याचे मुद्दे वेगळे असतात. आता इलेक्शन वेगवेगळ्या टप्प्यात होत आहेत, तर राज्याच्या मुद्द्यांवर राज्याच्या निवडणुका लढवल्या जातात. आता लोकसभा आणि विधानसभा जर एकत्र झाल्या तर ते मेन देशाचे मुद्दे ते पण राज्यात लागू होतील आणि त्याच्यावर फरक पडू शकतो वोटिंगमध्ये. आणि काही पार्टी, आता केंद्रात एक पार्टी असेल ज्याच्या विरुद्ध अँटी इन्कम्बन्सी आहे आणि त्याच पार्टीचे काही राज्यांमध्ये पण सरकार आहे, त्याच्यावर लोक खुश आहेत, पण त्या केंद्राच्या अँटी इन्कम्बन्सीमुळे ते राज्यातले सरकार पण पडू शकतात.
तर ह्याच्यात छोट्या पक्षांना तो थोडं नुकसान होऊ शकतं. आणि जर केंद्रात एक प्रमुख लीडर असला किंवा एक मोठी पार्टी असली तर साहजिकच तिला फायदा होऊ शकतो. पण राजकारणात घटना परिस्थिती पण बदलत असती, तर त्या त्यावेळेसची काय परिस्थिती असेल ते सांगता येत नाही. पण आत्ता तरी हे आहे की दोन हजार एकोणतीस पासून हे लागू होण्याची दाट शक्यता आहे.
सर, ह्याच्यामध्ये ज्या घटना दुरुस्त सांगितल्या, साधारण चौदा घटना दुरुस्त्यांची नोंद त्याच्या त्या अहवालामध्ये आहे, पण ह्याला राज्यांच्या सहमती,
करावी लागतील. रेप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट वेगवेगळे हो
बरोबर बरोबर तर ह्याला राज्यांच्या सहमतीची तिथे आवश्यकता नसते. संसदेतले दोन सभागृहांच्या मेजर टू थर्ड मेजॉरिटीवर ते घटना दुरुस्ती ते करू शकतात. पण या घटना दुरुस्तींना सर्वोच्च न्यायालयात कुणी अपील करू शकतो किंवा सर्वोच्च न्यायालय त्याला विरोध करू शकतं
करू शकतात. जर काही घटना दुरुस्ती जरी झाली किंवा त्याच्या आतच तुम्ही पार्लमेंटमध्ये जे पास केलं ते, तर त्याच्यानंतर पण कोण सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतं. तुम्हाला आठवत असेल N J A C, National Judicial Accountability Commission, हे पार्लमेंटनी पास केलं आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाने ते रद्द ठरवलं. तर त्यामुळे असंही होऊ शकतं, पण सुप्रीम कोर्ट कितपत याच्यात हस्तक्षेप करेल हे सांगता येत नाही. कारण जर पार्लमेंटनीच हे ठरवलंय, म्हणजे पार्लमेंट पार्लमेंटेरियन्स हे रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ the people असतात आणि जर लोकांच्याच मनात हे आहे आणि लोकांच्याच प्रतिनिधींनी हे ठरवलं तर कोर्टाचं पण ह्याच्यात हस्तक्षेप करेल का नाही ह्याच्यात शक्यता थोडी कमी आहे. थोडेफार बदल ते सुचवू शकतात, पण आता हे तसं बघितलं तर पूर्णपणे पार्लमेंटच्या हातात आहे.
का? सर, ह्याला घटनात्मक कोणते प्रश्न उद्भवू शकतात एक एक निवड एक देश एक निवडणूक या संदर्भाने? आता
तुम्हाला बऱ्याच ऍक्टमध्ये, जसं तुम्ही म्हणला चौदा ऍक्ट्समध्ये त्यांना संशोधन आणावे लागतील, घटना दुरुस्त्या कराव्या लागतील, तर हे प्रोसेस खूप मोठं आहे. आणि हे काय असं नाही की एक दोन वर्षातच होईल वगैरे, याला कमीत कमी चार ते पाच वर्ष, एखाद्या वेळेस दोन हजार चौतीस पासून पण लागू होऊ शकतंय, असं नाही की एकोणतीसलाच होईल, पण एक सुरुवात झालेली आहे. आणि बऱ्याच लॉजमध्ये बदल करणं आणि एखाद्या लॉ मध्ये तुम्ही बदल केला तर त्या स्पेसिफिक लॉ साठी पण जर कोण कोर्टात गेलं तर त्याच्यात पण मग कोर्ट हस्तक्षेप करू शकतं. तर एवढं सोपं हे नाहीये. आणि आता तो तीनशे बावीस पानी रिपोर्ट जो काल आलेला आहे तो आपल्याला डिटेलमध्ये बघावा लागेल. आता त्याचे शेवटचे तीन पानं चार पानं आहेत, त्याच्यात त्यांनी ठळक रेकमेंडेशन दिलेले आहेत की आम्ही असं असं रेकमेंड करत आहोत. आणि आधी त्यांनी सगळं बॅकग्राऊंड दिलेलं आहे की का असं व्हायला पाहिजे, कुठल्या ऍक्टमध्ये आपल्याला बदल करावा लागेल, का हा बदल आवश्यक आहे. कारण एक जर तुम्हाला घटना दुरुस्ती करायची असली तर तुम्हाला बऱ्याच ऍक्ट्समध्ये, म्हणजे कारण सगळे ह्याच्याशी इलेक्शनशी रिलेटेड जो सगळा लॉ आहे त्याच्यात पण तुम्हाला बदल करावा लागतो.
तर मग इलेक्शन तुम्ही कोणाचं इलेक्शन जर चॅलेंज केलं तर ते त्याच्यात कसं हे होईल. तर त्यामुळे हे आत्ता काल कसं रिपोर्ट आला की हे कॅबिनेटनी मान्य केलं तर लोकभावना अशी झाली आहे की आता हे मान्य झालेलंच आहे. अजून हा तर एक पहिला स्टेप आहे, ह्याच्यात बरेच स्टेप आहेत, पण सुरुवात झालेली आहे. आणि जे या सरकारने दोन हजार चौदा मध्ये सांगितलं होतं, इच्छा व्यक्त केली होती, ते त्याच्यात एक स्टेप ते पुढे गेलेले आहेत. आता पुढच्या स्टेपला काय होतं, जेपीसी लागती का, का सरळ पार्लमेंटच हे पास करतं, मग ऍक्ट्समध्ये अमेंडमेंट कसं होणार, आणि मग नंतर त्याच्यात कोण कोर्टात जर गेलं तर कोर्टाचा काय स्टँड असू शकतं, ते आता आपण प्रिडिक्ट करू शकत नाही. कारण बऱ्याच वेळेस आता असं झालंय की बऱ्यापैकी आपण न्यूजमध्ये कोर्टाला जास्त बघतो, कारण बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की कोर्ट पण काही काय ह्यांनी देश चालवत आहे आपलं. कारण वेळ अशी आली आहे की लोक कुठलेही लोक कोर्टात जाऊ शकतात आणि कोर्टाला त्याच्यावर काहीतरी निवाडा त्यांचा द्यावा लागतो. तर आता ह्याच्यात नक्की काय होईल, तर प्रोसेस सुरू झालंय. फक्त एकच ह्याचा इम्पॉर्टंट पॉइंट कसा आहे की काही लोकांचं म्हणणं होतं की सरकार जर पडलं, अविश्वास प्रस्ताव आला, हे झालं तर मग काय होईल. त्याच्यात ह्या रिपोर्टमध्ये त्यांनी स्पष्ट केलं आहे नवीन इलेक्शन होतील, पण त्यांची जी टर्म असेल ती फक्त ते म्हणजे तीन ते चार वर्ष जे उरलेले आहेत तो कार्यकाळ संपेपर्यंत तोपर्यंतच राहील. पण ह्याच्यात मग कन्सिस्टन्सी, काही पॉलिटिशियन्सला वाटेल की आपलं म्हणजे एक तर ह्याच्या आधी जर तुम्ही एका राज्यात निवडून आला आणि तुम्हाला कोण म्हणलं की तुमचं दोन जून दोन हजार एकोणतीस पर्यंतच आहे, तर आपण म्हणू की आम्ही पाच वर्षासाठी लोकांसमोर मतं मागितले, तर तुम्ही आम्हाला म्हणताय की दीड वर्षात परत one nation one election, सगळे इलेक्शन एकत्र करा. त्याच्यानंतर एखादं सरकार पडलं जून हजार एकोणतीसच्या सहा महिन्यानंतर, जून तीस मध्ये, एकतीस मध्ये वगैरे, तर तिथे नवीन निवडणूक होणार, पण त्यांची टर्म जून दोन हजार चौतीस पर्यंतच असेल. मग ते म्हणतील मग आम्ही पाच वर्षासाठी लोकांसमोर जातो आणि तुम्ही आम्हाला असं कर्टेल कसं करू शकता. तर त्याच्यात बरेच टेक्निकॅलिटीज आहेत. सरकारचं एक लॉजिस्टिकली हे प्रॅक्टिकल आहे, खर्च कमी होईल वगैरे, पण दुसरं म्हणणं असं पण आहे की मग तुम्हाला अजून एक तर तुम्ही आत्ताचीच इलेक्शन एवढ्या फेजेसमध्ये घेताय आणि आता त्याच्यात तुम्ही परत म्हणताय की one nation one election म्हणजे एवढे कोट लोकांनी एकाच दिवशी मतदान करणं आणि ती सगळं यंत्रणा राबवणं, तेवढी आपली केपेबिलिटी आहे का? एखाद्या वेळेस जून हा दोन हजार एकोणतीस मध्ये काही नवीन टेक्नॉलॉजी येईल आणि त्याच्यात काही सुकर होऊ शकेल. पण आता आपल्याला बघावं लागेल, प्रोसेस सुरू झालेला आहे आणि नक्कीच one nation one election आणि महिला आरक्षण, त्याची तेहतीस टक्के महिला आरक्षण लोकसभा आणि विधानसभेत ज्याची घटना दुरुस्ती ऑलरेडी झालेली आहे आणि ह्याची पण आता घटना दुरुस्ती लवकर होईल one nation वन इलेक्शनची. तर आपण असं आत्ता तरी म्हणू शकतो की जून दोन हजार एकोणतीस हे इम्पॉर्टंट असणार आहे आणि त्याच्यात या दोन्ही गोष्टी लागू होऊ शकतात. आणि आत्ताच्या सरकारला काय वाटतंय की आत्ताचे लीडर स्ट्रॉंग आहेत, सरकार स्ट्रॉंग आहे, तर आत्ताच्या सरकारला फायदा आहे one nation वन इलेक्शन मध्ये.
म्हणजे तुम्ही केंद्राच्या त्याच्यावर सगळ्या राज्यांमध्ये पण एखाद्या वेळेस तुम्ही तुमचीच सत्ता आणू शकता. पण काळ बदल बदलत असतो, अँटी इन्कम्बन्सी येते, परिस्थिती बदलतात, त्यामुळे आत्ता जरी फायदा होणार असला ह्या सरकारला असं काही लोकांचं म्हणणं आहे, तो त्या त्यावेळेस होईल का नाही, त्यावेळेसची परिस्थिती काय ते त्यावेळेसच आपल्याला समजेल.
सर, घटना दुरुस्तीच्या संदर्भामध्ये राज्यांचा त्याच्यात काही रोल आहे असं दिसत नाहीये, पण ओव्हरऑलच एक देश एक निवडणूक ह्याच्यानंतर या सगळ्या प्रोसेसमध्ये राज्यांची नेमकी काय जबाबदारी असेल तर त्यांचा काय रोल असेल या सगळ्यामध्ये?
हे जर केंद्र सरकारने पास केलं आणि घटना दुरुस्ती झाली तर सगळ्या राज्यांना त्याला मान्य करावंच लागेल. कोण काही कोर्टात जाईल वगैरे, पण अशा ह्याच्यात कोर्टाचा हस्तक्षेप खूप कमी वेळेस होतो आणि राज्य they will have to toe the line. कारण जर केंद्र सरकारने ठरवलं आहे, घटना दुरुस्ती पारित केलेली आहे, तर मग त्यांना करावंच लागेल. आता काही मुख्यमंत्री म्हणतील की आम्ही अडीच वर्षच आम्हाला मिळतील, दोन वर्षच मिळतील, परत one nation one election मुळे जून दोन हजार एकोणतीस मध्ये त्यांच्याकडे परत इलेक्शन होईल. आणि काही जे त्याच्यानंतर काही कारणास्तव सरकार पडलं तर त्यांना पण पूर्ण पाच वर्ष मिळणार नाही. त्यांचा कार्यकाळ पण तो जेवढा उरलेला कार्यकाळ आहे त्या त्या विधानसभेचा त्याच्या पुरताच असेल. मग त्याच्यात जर केंद्र सरकार पडलं तर मग त्याच्यात वेगळे विषय येतात. त्यामुळे हे म्हणायला खूप सोपं आहे, पण आता कितपत प्रॅक्टिकल आहे ते आपल्याला त्या त्यावेळेसच बघावं लागेल. किंवा त्याच्यानंतर काही दुसरंच काही आलं आणि आपल्याकडे काही प्रेसिडेन्शियल फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट आला तर काही होऊ शकतं. तर आता हे प्रोसेसमध्ये आहे, तर आत्ताच्या घडीला आपण म्हणू शकतो की हे एक स्टेप त्यांनी घेतलेली आहे. ह्याच्यात तसं राज्यांना जास्त म्हणणं नसणार आहे. त्यामुळं काही राज्यातले पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष आहेत, छोटे पक्ष आहेत, ते ह्याला अपोज करतायत. आता त्यांची स्ट्रेंथ किती आहे लोकसभेत, राज्यसभेत, आणि किती लोकांना ते कन्व्हिन्स करू शकतील की तुम्ही ह्याच्या विरोधात मतदान करा, ते आपल्याला बघावं लागेल.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो की ही एकंदरीत एक देश एक निवडणूक ही जी प्रक्रिया आहे ती लोकशाहीसाठी किती पोषक आहे असं तुम्हाला वाटतं?
तसं बघितलं तर पोषक आहे, कारण सुरुवात पण आपण अशीच केली होती, तसं असायलाच पाहिजे. पण आता काही लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही ह्याच्यासाठी रेट रेटताय हे कॉन्सेप्ट, कारण तुमचा आत्ता फायदा होणार आहे, त्यामुळं तुम्ही देशाचं नुकसान करत आहात. आणि काही राज्यांमध्ये जर तुम्ही काही राज्यांची विधानसभेची टर्म कर्टेल कराल किंवा त्याच्यानंतर काही सरकार पडलं तर मग त्यांना कमी टर्म मिळेल, तर हे लोकशाहीला घातक आहे, असं काही तज्ज्ञांचं काही पक्षांचं म्हणणं आहे. आता proof of the pudding is in the eating, हे इम्प्लिमेंट होणार आणि त्याच्यानंतर काय प्रॅक्टिकल डिफिकल्टीज येऊ शकतील. आता ह्या कमिटीने सगळा विचार केलेला आहे, पण त्याच्यात काही असेही डिफिकल्टीज किंवा हे येऊ शकतात की जे त्या त्यावेळेस आपल्याला बघावं लागेल. आता हे जेव्हा इम्प्लिमेंट होईल त्याच वेळेस आपल्याला समजेल की ह्यातले प्रॅक्टिकल डिफिकल्टीज काय आहेत. जर एकोणीसशे सत्तावन्न पर्यंत हे बऱ्यापैकी एकत्र चालू होते इलेक्शन, तर एकोणतीस पर्यंत पण जर यांनी पास केलं तर चालायला हरकत नाही, पण मग राज्यांचे नक्की काही प्रॉब्लेम्स असतील. याच्यात केंद्र सरकारचं काय म्हणणं आहे, जर सायमल्टेनियस झाले तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये कोऑर्डिनेशन पण चांगलं राहील.
कारण केंद्र सरकार पण पाच वर्षासाठी, राज्य सरकार पण एकत्र पाच वर्षासाठी, तर जे तुमचे मीटिंग होतील, कोऑर्डिनेशन जे असेल ते व्यवस्थितपणे राहील, कारण कन्सिस्टन्सी राहील. आणि राज्यांचं म्हणणं किंवा काही ऑपोजिशनच्या लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही डेमोक्रेसीला ह्याच्या थ्रू थ्रॉटल करायला बघत आहात. लोकांची जी इच्छा आहे ती एकाच वेळेस व्हावं असं जरी असेल, पण जरी काही कारणास्तव सरकार पडलं, टेक्निकल डिफिकल्टी आलं, तर तुम्ही लादू नका आमच्यावर की एवढीच टर्म राहील हे ते. तर ते आता पुढे बघावं लागेल की कसं ह्याच्यात काही डिफिकल्टीज काय येतात. एक बऱ्यापैकी प्रोसेस झालेला आहे, दीड दोन वर्ष कमिटी बसली, मीटिंग झाल्या, रिपोर्ट सादर झाला, कॅबिनेटनी पारित केला, आता लोकसभा राज्यसभा ठरवतील. आणि हे एकदम काय लवकर होणार नाही, कमीत कमी दोन हजार एकोणतीस किंवा दोन हजार चौतीस पण होऊ शकतं. आणि एक लक्षात घ्या, त्याच्या आधी मतदार याद्यांचा पण प्रश्न आहे, कॉमन इलेक्टोरल रोल. तर त्याच्यात आता दोन हजार अकरा नंतर आपल्याकडे जनगणना झालेली नाही, एकवीस मध्ये कोविडमुळे ती झाली नाही, ती जनगणना कधी होईल? मग त्याच्यात पण टेक्निकल डिफिकल्टीज, इलेक्टोरल रोल्सला कसं मॉडिफाय करायचं, कसं हे करायचं, तर ह्याच्यात अजून खूप पण प्रोसेस सुरू केलेली आहे. प्लॅन आहे की जून दोन हजार एकोणतीस पासून करायचं, एखाद्या वेळेस चौतीस पण होऊ शकतं, पण त्याच्या आधी तर नक्की नाही, जून दोन हजार एकोणतीसच्या आधी हे शक्य नाही.
सर, तुम्ही आता मतदार यादीचा मुद्दा काढलात म्हणून पटकन डोक्यात आलं की एकल मतदार यादी असेल किंवा ओळखपत्र असतील लोकांची, ते सगळं प्रोसेस करण्यामध्ये राज्यांचा रोल असू शकतो, कारण का पन्नास टक्के राज्यांच्या विधानसभेचा पाठिंबा लागणार आहे या सगळ्या गोष्टी करायला, तर तिथे one nation वन इलेक्शनला अडथळा निर्माण होऊ शकतो का?
हो, अडथळा निर्माण होऊ शकतो, पण केंद्राचं हेच असेल की त्यांचं त्यावेळेस की त्यांना पन्नास टक्क्यापेक्षा जास्त राज्यांमध्ये त्यांचं सरकार असेल, आहे किंवा येईल अशीच त्यांची हे असेल, किंवा ते दुसऱ्या पक्षांना पण हे कसं पटवून देऊ शकतात की हे का चांगलं आहे. आणि जर केंद्र सरकारने ही पहल केलेली आहे आणि जर कुठल्या राज्यांनी ते अपोज केलं आणि केंद्र सरकार लोकांपर्यंत पटवू शकतं की हे चांगलं आहे आणि कुठल्या पक्षांनी किंवा राज्यांनी त्याला अपोज केलं तर मग त्यांना निवडणुकीच्या वेळेस त्याला त्यांना भोगावं लागेल त्याचे परिणाम. तर इंटेन्शन ह्याचं चांगलं आहे, ते कितपत प्रॅक्टिकल आहे ते आपल्याला त्या त्या वेळेसच समजेल.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. तुम्ही हा मुद्दा, गुंतागुंतीचा मुद्दा एकदम सोपा करून सांगितला, त्यातल्या तांत्रिक बाजू, घटनात्मक बाजू सगळ्या समजावून सांगितल्या, त्याबद्दल खूप खूप आभार. जाता जाता आपल्या सगळ्या लाडक्या प्रेक्षकांना मी आवाहन करतो की तुम्हाला एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.